नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे nagpurवरून. माझे नाव आहे yogesh vairagade. बघा, तुम्ही ना नाही का मागचा video पाहिला असेल आणि nagpurामध्ये मी सांगितलं होतं की पावसाळा लागलेला आहे आणि आमचं घर असं आहे की एका बाजूने नाही का खूप सारे नाही का झाडे झुडपं आहे. तर हे झाडे झुडपं नाही का सध्याच्या कंडिशनमध्ये आपण कापू शकत नाही, कारण की खाली जागा आहे आणि ह्या खाली जागेमध्ये आम्ही ना खूप नाही का छोटे मोठे झाडं, वांग्याचे झाडं आणि त्याच्यासोबत नाही का मिरच्याचे झाडं, फुलांचे झाडं, धोप्याच्या पानाचे झाडं तर ते आहे. तर ह्या जागेचा आपण नाही का पुरेपूर वापर करत आहोत. पण पावसाळा म्हटलं तर इथं छोट्या मोठ्या ठिकाणी नाही का पाणी वगैरे साचते. आता या साचलेल्या पाण्यामध्ये मग तुम्हाला माहीतच आहे की मच्छर वगैरे नाही का त्याची पैदावार होते. तर आपण प्रत्येक ठिकाणी आपण चेक करू शकत नाही की ह्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, कारण की इथं छोटे मोठे कोणते कांटे जे काही आहे खूप सारे आहेत, तर आपण प्रत्येक ठिकाणी आपण जाऊ शकत नाही. तर त्यामुळे मच्छरांची पैदावार खूप झाली. तुमच्याकडे पण होत असेल तर साचलेल्या पाण्याला फेकून द्यायचं, मच्छर होत नाही. पण आमच्याकडे हे अशक्य आहे. तर त्याच्यावर उपायासाठी मी मागच्या video तुम्ही पाहिला असेल की मी एक जवळपास एक तावा घेतला तावा घेतला आणि निवे वगैरे ते पेटवले आणि वरतून जो मी पाला तोडलेला होता कडुनिंबाचा पाला तो टाकला. पण प्रॉब्लेम इथं आहे की ताव्यावर जर आपण एका निवे पेटवत आहोत तर काही वेळाच्या नंतर जवळपास अर्धा घंटा, पंधरा मिनटं या एक घंट्याच्या नंतर ते निवे विझून जाते. कारण की आपण जर झोपत आहोत तर प्रत्येक वेळा आपण एका झोपल्या झोपल्या तर आपण चेक करू शकत नाही की ते निवे जळत आहे नाही जळत आहे, कारण की खालतून काही हवा लागत नाही आणि ते निवे पूर्ण पेटत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक उपाय करत आहोत. बघा, उपाय आपल्याकडे दोन तीन आहे. पहिला उपाय आहे की चुलीचा प्रकार. चूल तर आमच्याकडे ऑलरेडी आहे, पण त्या चुलीवर कोळसे पेटवून थोडं नाही का अशक्य आहे, कारण की तेच मी म्हटलं ना, दहा वेळा फुकणार कोण खालून, निव्याच्या खालून. तर त्याच्यासाठी जे आपण कोळशाची भट्टी म्हणतो, जर आपण कोळशाची भट्टी बनवली या तुमच्याकडे असेल तर भट्टीच्या तुम्हाला माहीतच आहे की एक प्रकारे अशी भट्टी राहते आणि त्याच्यावर सलाखी म्हणा या कोणी जाडी वगैरे लावते आणि त्या जाडीच्या वरतं कोळसे ठेवते आणि जे जाडी आहे त्याच्या खालून आपण आपण एका इस्तू वगैरे लावू शकतो. इस्तू म्हणजे आग. आग लावली, वरतं कोळसे राहते, कोळसे जळते आणि ते सतत जळतच राहते जोपर्यंत ते संपत नाही. तर आपण भट्टी करण्याचा प्रयत्न करत आहोत. का बरं? कारण की भट्टीवर आपल्याला कोळसे ठेवायचे आहे आणि शेवटपर्यंत म्हणून. तर त्यासाठी मी विचार केला की नाही का आपल्याला अशी भट्टी बनवायची आहे जे पोर्टेबल, पोर्टेबल म्हणजे इकडे तिकडे आपण हलू शकतो. तर त्याच्यासाठी मी एक फडची घेतली. हे बघा, हे फडची आहे.
आणि मी ना ह्या दोन विटा घेतल्या, दोन तीन जे काही आहे. तर आपल्याला विचार आला पोर्टेबल बनवायचे आहे आणि आपल्याला त्याला जास्त यूजमध्ये नाही करायचे आहे, यूजमध्ये घ्यायचे नाही, तर आपल्याला छोटी बनवायची आहे. तर हे वीट आहे वीट, तर त्या विटेला अगर मी एवढी मोठी केली, हे बघा एवढी मोठी केली तर ते खूप मोठी होऊन जाईल, मोठी होऊन जाईल एवढी. तर आपण काय करू, ह्या विटेला नाही का अर्धे अर्धे करू, दोन भाग करू, याचे दोन भाग करू आणि जवळपास जसा अर्धा भाग असा राहील, अर्धा भाग येतं विटेचा, एक भाग इकडे एक भाग तिकडे. आणि मग त्याला आपण नाही का सिमेंट, आपल्याकडे रेती पण आहे आणि सिमेंट पण आहे, त्याला भिजून आपण त्याला नाही का सिमेंट टाकून त्याला पूर्ण फिक्स करू. आणि राहिली जाडी, सलाखीची जाडी, तर ह्या माझ्याकडे सलाखी आहे आणि त्याला मग आपण एक वीट इकडे राहील न एक वीट तिकडे राहील, तर त्याला आपण स-, सलाखी मारू, एक दोन तीन चार सलाखी मारू. आणि मग आपला एक खालचा भाग राहील, हा खालचा भाग राहील, इकडे वीट तिकडे वीट, आणि आपली जी भट्टी आहे ते कंप्लीट राहील. म्हणजे फ्युचरमध्ये म्हणजे आपण जर वर वरतून कोळसे टाकले, वरतून कोळसे टाकले, खाली जाडी राहील आणि त्याच्या खाली ओपन जागा राहील. तर त्या ओपन जागेमध्ये जर आपण नाही का, अ, आग लावली, त्या आगीनं कोळसे पेटेल आणि कितपर्यंत पेटेल जोपर्यंत कोळसे संपत नाही तोपर्यंत. ठीक आहे, तर हा माझा प्लॅन आहे. तर सोबत राहा आणि पाहत राहा. जर तुमच्याकडे पण एका थोडीशी खाली जागा असेल आणि तुमच्याकडे मच्छरांची पैदावार जास्त असेल तर गुड नाईट वगैरे असे खूप सारे उपाय आहे, तर त्याच्यानं पण मच्छर अगर पडत नसेल तर हा उपाय करून बघा. त्याच्यासाठी आपल्याला आपल्याकडे निंबाचा पाला पण असणं गरजेचं आहे. चला तर बघा, म्हटल्याप्रमाणे नाही का वीट घेतली मी, विटाचे दोन तुकडे तुकडे केले, तुकडे तुकडे एका जोडा केले, एक दोन तीन ठेवलेले आहे. तुम्हाला दिसत नसेल तर सॉरी. आता जे काही काम करायचे आहे ना आपल्याला इथंच करायचे आहे. ह्या ठिकाणी आपल्याला जास्त हलवायचे नाही आहे. जेव्हा भट्टी तयार होईल ना तेव्हा आपण चांगल्या ठिकाणी पाहून त्याला कुठेतरी ठेवू वाढतपर्यंत. तर हे तीन तुकडे ठेवलेले आहे. अं, सोबतच जे सलाख आहे, सलाख जे आपल्याला इथं लावायचे असे बघा, असे लावायचे आहे. तर मी एक साईज घेतो इथून एवढा, तर याचे दोन चार, एक दोन तीन चार पाच, तर असे मी पाच तुकडे करतो आणि इथं मग आपण फिक्स करू. त्याच्यावर मग वरतं स्लाबच्या वर मी कशी पार बनवली मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तर तशीच पार नाही का इथं पण बनवायची आहे. इथून अशी पार बनवू, खालतं सलाखी राहील आणि आपली भट्टी तयार. बघा थोडी थोडीशी मेहनत करून एक सलाखी तोडली, त्याला कापून आणि ठोकून. तर तो साईज मी घेतला दुबारा.
एवढा साईज. आणि त्याला मी माझ्याकडे आरीपट्टी आहे, आरीपट्टीने मी थोडंसं त्याला कापण्याचा प्रयत्न केला, पण पूर्ण कापला नाही मी, थोडासा दहा बारा वेळा मी आरी चालवली ह्या साईजवर. तर आपल्याला जास्त मेहनत नाही करायची, नाही तर खूप लोक नाही का मेहनत करेल आणि मेहनतीने नाही का पूर्ण ते हे सलाख आहे ना पूर्ण कापण्याचा प्रयत्न करेल आणि कापू शकतो आपण, पण त्याला खूप वेळ लागेल आणि मेन म्हणजे आपली मेहनत खूप वाया जाईल. तर त्याच्यासाठी नाही का खूप सारे प्रकार आहे. तर ज्या ठिकाणी जर आपल्याला डायरेक्ट हे सलाख अगर कापायची असेल तर आपल्याकडे एक तर छेनी आणि हातोडा, छेनी याच्यावर ठेवायची अशी आणि हातोड्यानं जोरा जोरानं दोन चार दणके इथं द्यायचे, पण इथं मी देऊ शकत नाही कारण की मातीची जमीन, तर इथं दणके आपण देऊ शकत नाही. तर मी ना आरीच्या पट्टीने थोडंसं मी हलकासं मी एक थोडंसं कापलं मी याला. तर आता मी याला वाकून वाकून कापण्याचा प्रयत्न करतो. बघा एक पाईप आहे, लोह्याचा पाईप, त्याच्यामध्ये मी ते टाकलं आणि कितपर्यंत टाकलं, जिथपर्यंत जो निशाण मी कापलं नाही तो निशाण तोपर्यंत आपल्याला बाहेर दिसणार नाही. तुम्हाला मी दाखवतो, हा बघा निशाण दिसला असेल हा, तर ह्या निशाणपर्यंत मी आतमध्ये टाकतो आला आणि आता इथून मी वाकवतो याला आणि चार पाच वेळा वाकून त्याला तोडतो, म्हणजे जास्त मेहनत लागणार नाही. हे बघा निशाण बाहेरच आहे, एक वेळा झालं. आता बघू किती वेळा आपण केल्याच्या नंतर ते सलाख वेगळे होईल. एक, दोन, सरळ करायचं, तीन, आणि बघा जास्त मेहनत नाही, फक्त एकच आहे. त्याचा हा जो समोरचा जो पॉईंट आहे ना हा, हे बघा हा थोडा राऊंडमध्ये झालेला, फक्त याला ठोकून सरळ करून घ्यायचं. तुम्ही पाहिलं असेल फॅब्रिकेशनमध्ये ह्या प्रकारे खूप लोक कट करतात आणि या सरळ झाल्या. तर आपल्याकडे झाले आता दोन तुकडे, असे आपल्याला टोटल पाच करायचे मी सांगितलं होतं. आणि हा पण राऊंड तसाच झाला, तर याला पण मी सरळ करतो आधी. आपण नाही का मागच्या video तुम्ही पाहिला असेल जो मी पार बनवला स्लॅबच्या वरच्या, त्याच्यामध्ये मी सिमेंटाचे प्रमाण आणि रेतीचे प्रमाण किती घेतलं, कारण की ते पार आपल्याला भविष्यामध्ये तोडायची होती, पार तोडायचे होतं म्हणून. पण हे आपल्याला भविष्यामध्ये तोडायचे नाही आहे, हे आपण परमनंट करत आहोत. तर जे परमनंट नव्हतं ते वरचेवालं तर त्याच्यामध्ये आपण पाच डबा पाच डबा रेती घेतली होती, पाच डबा रेती, तर एक डबा सिमेंट घेतला होता, म्हणजे आपल्याला परमनंट करायचे नसेल तर. आणि आता परमनंट करायचे आहे तर हे माझ्या इच्छेने घेतलं, कमी जास्त होऊ शकते. तर मी ना अर्ध अर्धी रेती घेतली आणि अर्ध सिमेंट घेतला. हे मिश्रण कंप्लीट झालेलं आहे, तीन तुकडे पण तयार आहे. आणि जवळपास मी पाच म्हणत होतो तुकडे, पण मी पाचच्या ऐवजी मी केले चार, पाच, सात केले, सात केले. त्याचं कारण असं आहे की कारण तुम्हाला नक्कीच नंतर कळेल. तर आपण चालू करू. तर त्याच्या आधी आपण थोडं साईडला करू आणि थोडंसं पाणी टाकू, जसं नॉर्मली मिस्त्री लोकं करतात. हे आपण साफ करून टाकू, फरशी मी साफ केली, ठीक आहे. आणि मग आपल्याला माहीत आहे की ह्या विटाचे काम आहे, त्या विटावर थोडं थोडं पाणी टाकून देऊ. तर मी पाणी टाकलं आणि मग तीन डायरेक्शनमध्ये आपण तीन ठेवू, एक दोन तीन. तर त्याच्या आधी सिमेंट लावू. मी हातामध्ये काही घातलेलं नाही आहे, कारण की जास्त वेळ मला सिमेंटमध्ये टाकायचं नाही आहे. जर कोणाला हे काम करायचं असेल आणि त्याला माहीत आहे की मला जास्त वेळ लागू शकते, तर नक्कीच तुम्ही ग्लव्ह वगैरे यूज करा, कारण की सिमेंटमध्ये जास्त वेळ हात ठेवल्याच्या नंतर हाताला नाही का हात फाटते म्हणते, हात फाटते म्हणजे हाताला नाही का जखम होऊ शकते, ठीक आहे. तर एक वीट आपण फिक्स केली इथं आणि मग आपण दुसरी ठेवू इकडे. तर बघा एक एक प्रकारे तर बघा एक प्रकारे मी चूल केलेली आहे. आणि आपल्याला जर याच्यावर सलाखी ठेवायची असेल तर आधी काय करायचं, आधी आतमधलं काम आतमधलं काम हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं, कारण की सलाख टाकल्याच्या नंतर आपण आतमधलं काम पूर्ण कंप्लीट करू शकत नाही. म्हणून आतमध्ये जिथं जिथं आपल्याला वाटत आहे की सिमेंट लावायचे आहे, पूर्ण मजबूत करायचे आहे, तर ते मी करून घेतो. तर हे झालेलं आहे पूर्ण आतमधलं काम आपलं, इकडलं पण झालं.
अशी गॅप ठेवावी जेणेकरून एवढा तरी कोळसा कोळसा राहिला ना, एवढा कोळसा खालता नाही पडला पाहिजे, अशी जागी ठेवायची. छे आणि हा एक शेवटचा शेवटचा मी ना मोठा घेतलेला आहे, हा महत्त्वाचा राहतो ना शेवटचा. आता फक्त आपण जे निवे ठेवू इथं निवे ते बाहेर पडले नाही पाहिजे, बाहेर पडले नाही पाहिजे त्यासाठी नाही का ते आपण स्लॅबच्यावरती जे पार बनवली मित्रांनो, अशी आपण एक पार बनवू सिमेंटाची, अशी एक पार बनवू आणि जेणेकरून भविष्यामध्ये जर याच्यावर आपल्याला काही चहा करायचा असेल, भाजी करायची असेल कोळशावर, ते पण आपण करू शकतो. त्या हिशोबानं एक राऊंडमध्ये आपण तो पार बनवतो. आणि हे जे सलाखी आहे ना ते आपण मग फिक्स राहील. हा झाला आहे, पण फार खूप छोटी वाटत आहे मला, अशी मोठी करतो मी. बघा आता तरी ठीकठाक आहे. जर आपल्याला वाटत आहे की कोळसे जास्त झालेले आहे, जर आपण कोणता भांडं ठेवत आहोत भविष्यामध्ये, आपण भांडं ठेवत आहोत आणि कोळसे जास्त आहे, तर तुम्हाला माहीतच आहे की तिन्ही ठिकाणी नाही का असे छोटे छोटे तुकडे ठेवायचे. बघा एक तुकडा, दुसरा तुकडा, तिसरा तुकडा आणि त्याच्यावर मग ठेवायचा भांडा. त्याच्यानं काय होते की आग जर आपण खालतो खालतं काड्या वगैरे लावल्या तर ते काड्या पण चांगल्या पेटते. तर आता समोर पण पार बनवायची आहे, तीन ठिकाणी तर झाली, इकडे पण बनवणं आहे. तर त्याच्यासाठी मी एक्स्ट्रा नाही का आणखी एक सलाखाचा तुकडा इकडून लावला आणि त्याच्यावर आपण आता सिमेंट भरू. इथं इथं याच्यावर तर टाकू, याच्यावर तर टाकू, म्हणजे हे पूर्ण पार आपली कंप्लीट होईल, चौकोन घेरा.
भविष्यामध्ये नाही का, म्हणजे आता सिमेंट ओला आहे तर याची स्टेप वर तर वाढवण्याचा मी प्रयत्न करील तरी हे पडू शकते. तर भविष्यामध्ये जर वाटलं की मला याची लेवल वर तर वाढवायची आहे, या संध्याकाळी या काही वेळाच्या नंतर पण वाटलं ना, ते वाढल्याच्या नंतर याची लेवल अजून आपण वाढवू शकतो, थोडीशी एक इंचनं अजून वरतं. तर बघा मित्रांनो, आपली भट्टी तयार झालेली आहे. अशी आपण कोळशाची भट्टी तयार केली. एक दोन तीन चार, जेणेकरून इथं आपण काड्या लावल्या तर त्या काड्या इथून जळण आणि इथून धुवा बाहेर जाईन आणि भांडा एक दोन तीन चार याच्यावर आपण भांडा ठेवू, जेणेकरून आपण याला काड्या पण लावू शकतो आणि कोळसे टाकून आपण जाळू पण शकतो. ठीक आहे, तर ही आहे कोळशाची भट्टी. तुम्हाला समजलं असेल की अशा प्रकारे आपण कोळशाची भट्टी तयार करतो. गावामध्ये नॉर्मली नाही का माती आणि शेण टाकून, शेण तर टाकत नाही, माती टाकून अशी भट्टी तयार करते. पण आपण नाही का शहरामध्ये राहतो तर हे भट्टी आपल्याला द दहा वेळा इकडे तिकडे हलवणं पडेल, म्हणून आपण हे केली आपण भट्टी सिमेंटाची. तर ठीक आहे, आजच्यासाठी बस एवढंच. तुम्हाला जर भट्टी आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत काळजी घ्या. चला, टेक केअर, बाय.